आमदार देवेंद्र कोठे यांच्या वाढदिनी स्वर्गीय विष्णुपंत कोठे आत्मतृप्ती योजनेला सोलापूरकरांनी पाच लाख पंचावन्न हजारांची भरभरून देणगी दिली आहे.
आमदार देवेंद्र कोठे यांचे काका माजी महापौर महेश कोठे यांचं जानेवारी महिन्यात निधन झाल्यामुळं वाढदिवस साजरा न करण्याचा निर्णय आमदार देवेंद्र कोठे यांनी जाहीर केला होता. तसंच वाढदिवसानिमित्त नागरिकांनी सत्कार न करता त्याऐवजी स्वर्गीय विष्णुपंत कोठे आत्मतृप्ती योजनेला देणगी द्यावी किंवा धान्य स्वरूपात सहाय्य करावं असं आवाहनही आमदार देवेंद्र कोठे यांनी सोलापूरकरांना केलं होतं. त्यांच्या या आवाहनाला भरभरून प्रतिसाद देत सोलापूरकरांनी तीन लाख पंचावन्न हजार रुपयांची देणगी जमा केली. तसंच एक हजार आठशे पासष्ट किलो तांदूळ, दोनशे एक किलो गहू, दोनशे त्रेपन्न किलो तूर डाळ, एक्क्याण्णव किलो साखर, बारा किलो ज्वारी, सात किलो लाडू, चार खानी स्टील डबे पन्नास नग, वीस किलो शेंगा असं सुमारे दोन लाख रुपये किमतीचं धान्यही देणगी स्वरूपात दिलं. विशेष म्हणजे आमदार देवेंद्र कोठे हे गेल्या चार वर्षांपासून लोकवर्गणीतून जमा झालेली रोख रक्कम आणि धान्या इतकी रक्कम तसंच धान्य चिरंजीव श्री विष्णुराज आणि कन्या कविश्री यांच्या वाढदिवसानिमित्त स्वतःकडून दरवर्षी स्वर्गीय विष्णुपंत कोठे आत्मतृप्ती योजनेसाठी देणगी देतात. यंदाच्या वर्षीही अशाच पद्धतीनं देणगी देण्यात येणार असल्याचंही आमदार देवेंद्र कोठे यांनी सांगितलं. स्वर्गीय विष्णुपंत कोठे आत्मतृप्ती योजनेच्या माध्यमातून सन दोन हजार एकोणीसपासून आमदार देवेंद्र कोठे यांच्याकडून वर्षातील तीनशे पासष्ट दिवस दररोज शंभर निराधार गरजवंतांना दोन वेळ पुरेल असा तीन चपाती, भाजी, भात या पदार्थांचा समावेश असलेला जेवणाचा डबा घरपोच देण्यात येतो. या योजनेला अनेक सोलापूरकरांनी यापूर्वी मदत केली आहे. आजपर्यंत या योजनेतून दोन लाख बावीस हजारपेक्षा अधिक डबे गरजूंना देण्यात आले आहेत. आमदार देवेंद्र कोठे यांच्या या सामाजिक उपक्रमाचं समाजातून कौतुक होत आहे.